नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आपल्या व्हिडिओचा पहिला प्रश्न मित्रांनो, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण आहेत? अतिशय I am P question आहे मित्रांनो. तर करेक्ट आन्सर मित्रांनो या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक, एकनाथ शिंदे मित्रांनो या ठिकाणी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत बघा. अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे कोण आहेत बघा, उपमुख्यमंत्री आहेत. देवेंद्र फडणवीस मित्रांनो यांच्याकडे गृह खातं आहे बघा. गृहमंत्री कोण आहेत? देवेंद्र फडणवीस आहेत. हे सगळे पॉईंट आपले खूप महत्त्वाचे आहेत, नोट डाऊन करून ठेवायचे. तर आपण महत्त्वाच्या नियुक्ती एकदा रिव्हिजन मारूयात. सामाजिक न्यायमंत्री मित्रांनो एकनाथ शिंदे साहेब आहेत बघा. उपमुख्यमंत्री बघा देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार, बरोबर. वित्तमंत्री मित्रांनो अजित पवार, लक्षात ठेवा अजित पवार हे काय आहेत बघा, वित्तमंत्री आहेत. गृहमंत्री मित्रांनो देवेंद्र फडणवीस. मित्रांनो गृहमंत्री कोण आहेत? अतिशय I am P question आहेत. देवेंद्र फडणवीस हे गृहमंत्री आहेत. विधी आणि न्यायमंत्री मित्रांनो हे सुद्धा कोण आहेत बघा, देवेंद्र फडणवीस आहेत. कोण? विधी आणि न्यायमंत्री. त्यानंतर मित्रांनो अल्पसंख्याक मंत्री, तर अल्पसंख्याक मंत्री मित्रांनो अब्दुल सत्तार. कोण आहेत मित्रांनो? अब्दुल सत्तार हे अल्पसंख्याक मंत्री आहेत. त्यानंतर मित्रांनो महसूल मंत्री कोण आहेत? तर राधाकृष्ण विखे पाटील मित्रांनो या ठिकाणी महसूल मंत्री आहेत मित्रांनो. लक्षात ठेवायचं आहे, राधाकृष्ण विखे पाटील कोण आहेत? महसूल मंत्री आहेत. अतिशय I am P मित्रांनो, महसूल मंत्री पेपरला विचारलं जाऊ शकतं. आणि मित्रांनो याची सगळी पी डी एफ आपण खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिलेली पहा, त्या लिंकवर टच करून आपण टेलिग्राम जॉईन करू शकता. टेलिग्राममधून बघा ही पी डी एफ तुम्ही नक्की डाउनलोड करा. येणाऱ्या पेपरमध्ये बघा शंभर टक्के यावर आपल्याला प्रश्न असणार आहेत, त्यामुळं शंभर टक्के आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा. आणि मित्रांनो अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं जे काही यूट्यूब चॅनल आहे मित्रांनो SK Preparation या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन ऑन करून ठेवा. या ठिकाणी मित्रांनो आपण असेच एक एक मार्क या ठिकाणी कव्हर करणारे थेंबे थेंबे तळे साचे, कारण की आपल्याला माहिती आहे एक एक मार्काने रिझल्ट जात असतो, त्यामुळे सबस्क्राईब करून ठेवा आणि या व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा. पर्यटन मंत्री मित्रांनो कोण आहेत? गिरीश महाजन मित्रांनो या ठिकाणी पर्यटन मंत्री आहेत. उद्योग मंत्री लक्षात ठेवा मित्रांनो उदय सामंत काय आहेत बघा, उद्योग मंत्री आहेत. शिक्षण मंत्री पण लक्षात ठेवायचं मित्रांनो दीपक केसरकर हे काय आहेत बघा, शिक्षण मंत्री आहेत. आरोग्य मंत्री आहेत बघा तानाजी सावंत, लक्षात ठेवा मित्रांनो आरोग्य मंत्री कोण आहेत? तानाजी सावंत हे आरोग्य मंत्री आहेत. पुढे बघा पाणी पुरवठा मंत्री काय बघा, पाणी पुरवठा मंत्री कोण आहेत? तर मित्रांनो पाणी पुरवठा मंत्री आहेत गुलाबराव पाटील, लक्षात ठेवायचं आहे गुलाबराव पाटील. कृषी मंत्री आहेत मित्रांनो धनंजय मुंडे हे कोण आहेत बघा, कृषी मंत्री आहेत. सहकार मंत्री आहेत बघा दिलीप वळसे पाटील हे काय आहेत पहा, सहकार मंत्री आहेत. क्रीडा मंत्री आहेत पहा संजय बनसोडे, लक्षात ठेवायचं मित्रांनो क्रीडा मंत्री हे कोण आहेत बघा, संजय बनसोडे आहेत, लक्षात ठेवा संजय बनसोडे. ग्रामविकास मंत्री पहा गिरीश महाजन, मित्रांनो ग्रामविकास मंत्री आहेत गिरीश महाजन. आदिवासी विकास मंत्री बघा डॉक्टर विजय कुमार गावित, लक्षात ठेवा आदिवासी विकास मंत्री आहेत डॉक्टर विजय कुमार गावित हे आदिवासी विकास मंत्री आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो राज्य उत्पादन शुल्क याचे मंत्री बघा शंभूराजे देसाई. लक्षात ठेवा मित्रांनो, राज्य उत्पादन शुल्क मंत्री आहेत शंभूराजे देसाई. नेक्स्ट मित्रांनो विधानसभेचे सभापती कोण आहेत? चला लक्षात ठेवा, विधानसभेचे सभापती मित्रांनो राहुल नार्वेकर. हा प्रश्न बघा दोन हजार तेवीसच्या भरतीला बऱ्याच ठिकाणी विचारला होता. विधानसभा सभापती कोण आहेत? तर राहुल नार्वेकर हे आहेत. आलं लक्षात? तर बघा या ठिकाणी जर पाहिलं विधानसभेचे उपसभापती, विधानसभेचे उपसभापती जर पाहिलं कोण आहेत बघा नरहरी झिरवाळ हे मित्रांनो या ठिकाणी करेक्ट आन्सर होईल आपलं. विधानसभेचे विरोधी पक्षनेते बघा विजय वडेट्टीवार. मित्रांनो लक्षात ठेवा, विधानसभेचे विरोधी पक्षनेता आहेत विजय वडेट्टीवार. विधान परिषद सभापती बघा रामराजे निंबाळकर. लक्षात ठेवा मित्रांनो, विधान परिषदेचे सभापती आहेत रामराजे निंबाळकर. त्याच्यानंतर आहे विधान परिषद उपसभापती तर कोण आहेत मित्रांनो? नीलम गोऱ्हे विधान परिषदेचे उपसभापती आहेत. त्याच्यानंतर आहे विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते आहेत बघा अंबादास दानवे. लक्षात ठेवा मित्रांनो, विधान परिषदेचे विरोधी पक्षनेता आहेत अंबादास दानवे. समजलं? पुढचा प्रश्न मित्रांनो, महाराष्ट्राचे राज्यपाल कोण आहेत? हा प्रश्न सुद्धा पेपरमध्ये पडण्याची दाट शक्यता आहे, त्यामुळे सगळ्यांनी लक्षात ठेवायचं आहे. रमेश बैस हे बघा महाराष्ट्र राज्याचे कोण आहेत बघा राज्यपाल आहेत. लक्षात ठेवा रमेश बैस. मुख्य सरन्यायाधीश जर पाहिले मित्रांनो आपल्या महाराष्ट्राचे तर देवेंद्र उपाध्याय. लक्षात ठेवायचं आहे सरन्यायाधीश देवेंद्र कुमार उपाध्याय हे बघा मुख्य सरन्यायाधीश आहेत, हे पण आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. आणि भारताचे सरन्यायाधीश कोण आहेत बघा धनंजय चंद्रचूड आहेत. लक्षात ठेवा मित्रांनो, धनंजय चंद्रचूड. मित्रांनो हे पण आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की जे काही धनंजय चंद्रचूड आहेत बघा यांनी नऊ नोव्हेंबर दोन हजार बावीसला हे कितवे या ठिकाणी आहेत बघा पन्नासावे आहेत बघा. लक्षात ठेवायचं आहे धनंजय चंद्रचूड हे पन्नासावे सरन्यायाधीश आहेत, त्यांनी पदभार स्वीकारलेला आहे बघा. यांच्या अगोदर बघा उदय लळित यांची त्यांनी जागा घेतलेली. आणि मित्रांनो दोन वर्षाचा यांचा कार्यकाळ असणार आहे बघा. आणि दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस किती दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीसला बघा ते या ठिकाणी बघा वयाच्या पासष्टाव्या वर्षी ते निवृत्त होणार आहेत पहा. हे पण आपल्याला लक्षात ठेवायचं आहे बघा. आलं लक्षात? आणि मित्रांनो सर्वोच्च न्यायालयाची स्थापना पण लक्षात ठेवायची आपल्याला कधी झाली तर सव्वीस जानेवारी सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला सर्वोच्च न्यायालयाची स्थापना झालेली मित्रांनो. सध्याचे सरन्यायाधीश आहेत डी वाय चंद्रचूड. लक्षात ठेवा डी वाय चंद्रचूड हे कितवे आहेत? पन्नासावे आहेत सरन्यायाधीश, बरोबर. आत्तापर्यंत मित्रांनो कोणतीही महिला सरन्यायाधीश झालेल्या नाहीत बघा. फतिमा बीबी बघा पहिल्या सर्वोच्च न्यायालयाच्या होत्या, लक्षात ठेवायचं आहे. आणि मित्रांनो मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ कोणत्या ठिकाणी आहे तर लक्षात ठेवायचं बघा नागपूर, छत्रपती संभाजीनगर आणि पणजी या ठिकाणी बघा. आपल्या मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य सरन्यायाधीश आहेत बघा देवेंद्र कुमार उपाध्याय आहेत बघा. लक्षात ठेवायचं आहे देवेंद्र कुमार उपाध्याय. आपले जे काही मुंबई उच्च न्यायालय याची स्थापना अठराशे बासष्टला झालेली. कधी? अठराशे बासष्टला. यामध्ये पंच्याहत्तर न्यायाधीश असतात. किती? पंच्याहत्तर असतात. खंडपीठ पाहिलं आपण नागपूर, छत्रपती संभाजीनगर आणि पणजी बघा, बरोबर. मुख्य न्यायाधीश बघा देवेंद्र कुमार उपाध्याय.
आणि यांची जे काही निवृत्तीचं वर्ष आहे हे बासष्ट वर्ष असतं. कलम दोनशे चौदानुसार बघा मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना करण्यात आलेली आहे. आलं लक्षात? तीन खंडपीठ आहेत, पंच्याहत्तर सदस्य आहेत आणि एकोणीसशे बासष्टला स्थापना झालेली. हे खूप महत्त्वाचा पॉईंट मित्रांनो, यावर हंड्रेड पर्सेंट प्रश्न पडणार असतो. घ्या पुढचा प्रश्न आहे बघा, निवडणूक आयुक्त कोण आहेत? तर यू पी एस मदान मित्रांनो या ठिकाणी बघा निवडणूक आयुक्त आहेत. लोक आयुक्त आहेत बघा व्ही एम कानडे, लक्षात ठेवा मित्रांनो व्ही एम कानडे. उपलोक आयुक्त आहेत बघा संजय भाटिया, लक्षात ठेवा मित्रांनो उपलोक आयुक्त कोण आहेत? संजय भाटिया. एम पी एस सीचे अध्यक्ष आहेत बघा रजनीश सेठ. मित्रांनो एम पी एस सीचे अध्यक्ष आहेत रजनीश सेठ. महाधिवक्ता आहेत बघा बिरेंद्र सराफ, लक्षात ठेवा बिरेंद्र सराफ कोण आहेत? आपले महाधिवक्ता आहेत. आणि राज्य मानवी हक्क आयोगाचे अध्यक्ष आहेत बघा के के तातेड. कोण आहेत बघा? के के तातेड. राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष आहेत बघा रुपाली चाकणकर, लक्षात ठेवा मित्रांनो राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष आहेत रुपाली चाकणकर. पुढचा प्रश्न खूप महत्त्वाचा मित्रांनो, मित्र आयोगाचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? तर मित्रांनो मित्र आयोगाचे सध्याचे अध्यक्ष आहेत एकनाथ शिंदे. मित्रांनो लक्षात ठेवा. त्यानंतर आपले महाराष्ट्र राज्याचे मुख्य सचिव आहेत बघा डॉक्टर नितीन करीर, लक्षात ठेवा मुख्य सचिव कोण आहेत? डॉक्टर नितीन करीर आहेत. महाराष्ट्राचे पोलीस महासंचालक आहे रश्मी शुक्ला. मित्रांनो लक्षात ठेवा रश्मी शुक्ला या महाराष्ट्राच्या पोलीस महासंचालक आहेत. मुंबई पोलीस आयुक्त लक्षात ठेवा मित्रांनो विवेक फणसळकर सध्याचे मुंबई पोलीस आयुक्त आहेत. मुंबई विशेष पोलीस आयुक्त कोण आहेत? तर देवेन भारतीत पहा. आणि महाराष्ट्र गृहरक्षक दल होमगार्डचे कोण आहेत बघा बी के उपाध्याय. समादेशक कोण आहेत? बी के उपाध्याय. सगळ्यांनी लक्षात ठेवायचं मित्रांनो, हे जे काही महत्त्वाचे पॉईंट आहेत हे खूप महत्त्वाचे आहेत मित्रांनो. तुम्हाला जर हा व्हिडिओ नक्की आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला आत्ता मी सांगितलेलं आहे, याचं उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये टाईप करा मित्रांनो. आणि लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पी डी एफची लिंक दिलेली, ती सुद्धा तुम्ही डाउनलोड करून ठेवा, तुम्हाला नक्कीच काम येईल.